हॅलो गाईज, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर आज आमच्याकडे म्हाळाचा कार्यक्रम आहे, तर सगळी तयारी चालू आहे, लगबग चालू आहे घरामध्ये. आणि मी आंघोळ करून आत्ताच आले, आंघोळ वगैरे झाली. आणि आज दिवसभर काय काय काम करतात किंवा काय काय स्वयंपाक बनतो घरामध्ये ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या पूजेसाठी मोहाच्या पानाचं पात्र बनवावं लागतं, तर आजी इथं बनवत होत्या आणि मी त्यांच्या साईडला बसून सगळं बघत होते, शिकत होते त्यांच्याकडून. बारीक बारीक काड्या आणि जॉईंट करून ते ताट बनवत होत्या. पूर्वी असं ताट जेवण्यासाठी पण बनायचे, पण ते दुसऱ्या झाडाचं पान वापरतात, पण पित्रासाठी मात्र मोहाच्या पानाचीच असं पात्र बनवावं लागतं. पप्पांनी शेताकडून हे पानं घेऊन आले होते आणि आजीनी खूप छान असं हे पात्र बनवलं होतं. आणि दुसरं कुठलं झाड असतं ते मला तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर पप्पाला धोतर घालायचं होतं आणि आमच्याकडे धोतर वापरत नाहीत, त्यामुळे पप्पाला तर येत नव्हतं. तर मी यूट्यूबचा आधार घेतला, यूट्यूबवरती पाहिलं आणि मग मी पप्पाला इथं धोतर घालण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे बराच वेळ ट्राय केल्यानंतर आम्हाला ते थोडंसं जमलं, मात्र तेवढं परफेक्ट जमलं नव्हतं, पण ठीक आहे. मी व्हिडिओ बघत होते थोडंसं आणि नंतर पप्पाला धोतर नेसवलं मी, तेवढं पण ते परफेक्ट आलंच नव्हतं जसं की पाहिलं होतं किंवा व्हिडिओमध्ये जसं दाखवत होते तसं.
मोबाईल चुकली काय होत नाही रे, काय त्याला.
त्यानंतर फुलं आणले होते काल अहमदपूरवरून, तर त्याचा आम्ही हार बनवला होता फोटोसाठी माझ्या आजी आजोबाच्या. तर पप्पा इथे फोटोंना हार घालत आहेत. एवढे सगळे पदार्थ रेडी करून ठेवलेले आहेत मम्मीने आणि सगळं झाकून वगैरे ठेवलं आहे. आता पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आता सगळ्यांना जेवायला आपल्याला वाढायचे. तर तोपर्यंत मी सगळं सामान काढून ठेवते छोट्या छोट्या भांड्यांमध्ये, जेणेकरून आपल्याला वाढायला सोपं जाईल. यात कुरवड्या भरून ठेवल्यात सगळ्या आणि पापड पण आहेत त्यात. सोबत इथं चटणी बनवली आहे कांद्याची आणि हे ह्याला काय म्हणतात मला नाव माहिती नाही आहे, पण गोड आणि तिखट हे दोन्ही बनवलेले आहेत. सोबत इकडे खीर केलेली आहे तांदळाची आणि त्यानंतर हे वड्या वड्या पण करतात पित्राच्या ह्याच्यासाठी. सोबत ह्या वेगळ्या वड्या पण बनवलेल्या आहेत, एक मस मांस वड्या आणि दुसऱ्या साध्या वड्या. आणि सोबत इथं कोशिंबीर आहे, बटाट्याची भाजी आहे, पंचामृत बनवलं आहे, सोबत लिंबू इथं कट करून ठेवलं आहे, यात भात आहे आणि यामध्ये कढी केलेली आहे ताकाची. सोबत इथं मिरची भजे आहेत, साधे भजे पण आहेत त्यात. आणि तिकडे म्हणजे यामध्ये सगळ्या भाज्या ठेवलेल्या आहेत, चार भाज्या तयार केल्यात. आणि इकडं आहे आमटी. तुम्ही मम्मीच्या हातची आमटी बघा, एवढी छान करते ना मम्मी, दिसताच तुम्हाला लक्षात येत असेल. आणि याची रेसिपी पण पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, एक व्हिडिओ मी नक्की बनवेल याच्यावरती. तर असं सगळं बनवलेलं आहे जेवण्याचं आणि वाढण्याचं काम माझ्याकडे दिलेलं आहे. आता पूजा बाकी आहे तरी त्याचं पण मी शूट घेऊन तुम्हाला दाखवते. इथं मी सगळं जे मोठ्या भांड्यामध्ये ठेवलं होतं ते सगळं छोट्या छोट्या भांड्यात गेलं, जेणेकरून वाढायला सोपं जाईल. ते गोमूत्र पण लागते आणि आता मी माझ्या आजीकडे आले गोमूत्र घ्यायला, त्यांनी साठवून ठेवलेलं आहे घरच्या गाईचं. आणि दुपारचे बारा वाजल्यानंतर पूजा स्टार्ट झाली आमची घरामध्ये. ब्राह्मण काका आले होते तर त्यांनी पूजा स्टार्ट केली.
मे प्राणायने केशवाय नमः. नारायण करतो, हे तर थोडं पाणी शिंपा. पवित्रांना पितृदान विनुगा ओम भो सहा.
तर या पित्र महिन्यामध्ये आपण जी पूजा करतो ते आपल्या पूर्वजांसाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी पूजा करतो. तर आमच्याकडे पण आज हा कार्यक्रम झाला म्हाळाचा. तर सगळ्यांना बरंच पन्नास लोकांना नंतर जेवायला वगैरे आपण बोलवलं होतं, त्या तेही मी शूट केलं नाही, कारण की थोडं घाईमध्येच झालं सगळं आणि मला शूट करायला वेळच मिळाला नाही. नंतर आम्ही सगळ्यांनी आशीर्वाद घेतले आपल्या पित्रांचे. तर आजचा Vlog आपण इथेच एंड करूया. बाय.